ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या आरोपीकडून फिर्यादीला गुंतवणूक केलेली रक्कम परत मिळवून देण्याचे काम पोलिसांनी केले आहे. या प्रकरणी ऑनलाईन ॲप डाउनलोड करून शेअर्समध्ये रक्कम गुंतवणूक केल्यास जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून फसवणूक केलेल्या ओमप्रकाश मिश्रा उर्फ जितेंद्र कल्याण बंजारा वय पंचवीस राहणार इंदौर, अमित कुमार उर्फ गोपाळ नवल चौहान वय वीस राहणार इंदौर आणि दीक्षा देवीसिंग जाडोन वय सव्वीस राहणार इंदौर यांना मध्य प्रदेश येथून ताब्यात घेऊन पोलिसांनी यात फसवणूक झालेल्या फिर्यादी वीरेंद्र मल्लिकार्जुन पाटील राहणार बामणोली यांना सतरा लाख रुपये न्यायालयाच्या आदेशानुसार परत केले आहेत. जिल्हा पोलीस प्रमुख बसवराज तेली यांच्या हस्ते ही रक्कम पाटील यांना देण्यात आली. यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला असून ऑनलाईन फसवणुकीपासून सावधान राहण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या आहेत. याबाबत कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी सी न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
Kupwad M I D C police Thane गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तावीस दोन हजार तेवीस हा भादवी कलम चारशे वीस चौतीस I T act सहासष्ट ड प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादी वीरेंद्र मल्लिकार्जुन पाटील राहणार बामनोली यांना अननोन नंबरवरून कॉल आल्यावरून त्यांनी शेअर्स मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या अनुषंगानं एक ॲप डाउनलोड केलेलं होतं. त्या आधारे फसवणूक करणाऱ्या लोकांनी त्यांना पाच लाख रुपये प्रथम गुंतवणुकीस सांगितले. त्या पाच लाखाच्या परताव्याचे दीड लाख त्यांच्या अकाउंटला आल्यामुळे त्यांना विश्वास बसला की याच्यामध्ये गुंतवणुकीमध्ये फायदा आहे. परंतु त्यांनी मिळालेल्या लोनचे सर्व पैसे सदर गुंतवणूक करून त्यांना ज्यावेळी लक्षात आलं की ही आपली पूर्ण फसवणूक आहे, त्यावेळी त्यांनी तक्रार दिली होती. त्यानुसार Kupwad M I D C police ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करून माननीय पोलीस अधीक्षक सो डॉक्टर बसवराज तेली सर, त्याचबरोबर additional S P Ritu Khokar madam, त्याचबरोबर S D P O sir यांच्या मार्गदर्शनाखाली श्री भालेराव सर पोलीस निरीक्षक महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांनी तपास करून कुपवाड एम I D सीची टीम मध्य प्रदेश इंदोर येथे पाठवण्यात आली होती. P S I Gadve, police हवालदार माने, पोलीस हवालदार कमलाकर आणि महिला पोलीस हवालदार यादव यांच्या पथकानं सदर इंदोर येथे जाऊन चार दिवस तपास करून सदर गुन्ह्यातील तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन आम्ही त्यांना अटक करण्यात आले होतं आणि तपासामध्ये सर्व अपहरित रक्कम सतरा लाख रुपये रिकवर केलेली होती. माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये आणि परवानगीने आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो डॉक्टर बसवराज तेली सर यांच्या हस्ते आज सदरची रक्कम ही फिर्यादींना परत केलेली आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्याकडून पोलीस दलाच्या वतीनं आज रोजी आवाहन करण्यात आलेलं आहे की कोणत्याही नागरिकांनी कुठल्याही सोशल मीडियावर येणाऱ्या पोस्टला बळी न पडता, कुठल्याही अनवॉन्टेड लिंकमध्ये न जाता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता अशी गुंतवणूक करू नये, जेणेकरून आपल्याला मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागेल.